सांग ना ग माय, तो कॅरेक्टर काय आहे?
कॅरेक्टर का माव नवरा मरते आणि मी रडते.
म्हणते अशी किती राहते.
मधून चार वाक्य, आमदाराला अडीच वाक्य.
मला तर वाक्यच नाही, मला फक्त जाऊन बसायचंय. मला फक्त जाऊन बसायचंय.
रस प्याली म्हणलं मा.
Hey guys, welcome back to our channel. So खूप दिवसांपासनं मी इनॅक्टिव्ह आहे यूट्यूबवरती. खूप दिवस झाले मी ब्लॉग पोस्ट करत नव्हतो, म्हणजे 8-8 दिवस झाले एक ब्लॉग येतोय. पहिले मी 2-2 दिवसाला एक ब्लॉग टाकत होतो, आता 8 दिवस होते, कारण की मी माझ्या बॅक फुटला खूप काहीतरी करतोय, स्वतःची इम्प्रुव्हमेंट करतोय, स्वतःवरती थोडं काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतोय नवीन. सो आज आहे रंगभूमी, जागतिक रंगभूमी दिन. सो तुम्हा सर्वांना जागतिक रंगभूमी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सो मी कॉलेजमध्ये Drama डिपार्टमेंट जॉईन केलंय, म्हणजे नाटकामध्ये भाग घेतलाय. आज 27 मार्च आहे. आज आमच्या कॉलेजमध्ये माझं नाटक आहे संध्याकाळी 6:30 वाजता. सो मी तुम्हाला ते नाटक दाखवणार आहे की हे नाटक कसं होतंय, आम्ही कसं प्रोग्राम म्हणजे कसा प्रोग्राम होणार आहे, आम्ही काय काय मेहनत केली. मी लिटरली 1 महिन्यापासून मेहनत करतोय हे नाटक बसवण्यासाठी. माझा दोन्ही नाटकामध्ये रोल आहे, ठीक आहे, छोटा छोटाच रोल आहे, कारण मी सध्या नवीन नवीन ना, त्यामुळं मला छोटाच रोल दिला आहे. सो असंच पुढं काम करत राहू, अजून स्वतःवरती काम करू, म्हणजेच आपले जे स्वप्न आहे, मला जे हे करायचं आहे ते मी अचीव करू शकेल. सो तुम्ही हा व्लॉग नक्की बघा. मी तुम्हाला दाखवतो की मी नाटकात कसं काम केलंय, माझी ऍक्टिंग कशी आहे. सो प्लीज लास्टपर्यंत व्लॉग बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये की माझी ऍक्टिंग कशी आहे. मी तुम्हाला सगळं दाखवतो आजच्या व्लॉग मध्ये. समोरच आमचं कॉलेजचं ऑडिटोरियम आहे, इथं संध्याकाळी नाटक आहे 6:30 वाजता. इथून त्याची एंट्रन्स आहे. भाऊ
क्या रे, कैसा है रे?
मस्त रे बिडू.
क्या पवन?
क्या रे भाय, काय म्हणतो, आज नाटक आहे आपलं.
मस्त वाटतंय. आणि मेन म्हणजे आज मी लवकर आलो भाऊ. जे ना सगळ्यात लेट येताना मी, रचना, आम्ही दोघं लवकर आलो सगळ्यात आधी.
हा ना, 7:30ला झाला भाऊ,
विचार घ्या.
7:30लाच होते आज इथं.
किशोर सर तर असे खुश होते ना. किशोर सर लगे येऊनच अरे वा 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 वा, असंच मास्तरला खुश करत राहा.
सो आता आमची प्रॅक्टिस स्टार्ट होती, सगळेजण प्रॅक्टिस करताय. 3 13ची पहिले प्रॅक्टिस होईल, त्याच्यानंतर Shahaji ची प्रॅक्टिस होईल.
तीन तेरा लेखक, दिग्दर्शक आणि कलावंत रसिक मंडळी तर सादर करीत.
एवढी ऍक्टिंग नव्हती करायची पण हा, एवढी ऍक्टिंग नव्हती करायची. आम्हाला सगळ्यांना झोपायला सांगितलंय, कारण संध्याकाळी आमचं नाटक आहे ना, त्यामुळं सगळ्यांना बेड रेस्ट घ्यायला सांगितलंय. सगळे असे झोपलेले. सो आता इथं प्रॉपर सेट बसवणं चालू आहे आणि लाईट्स वगैरे पण लावताय आणि सेट पण लावताय आम्ही. काय करताय भाऊ तुम्ही? साफसफाई चालू आहे. एवढी मेहनत कशासाठी?
पार ते पार साफ करताय.
तर दादा, एवढी मेहनत कशासाठी?
पार ते पार साफ करताय.
पार दे पार साफ करताय. तर प्रॉपर सेट बसवणं चालू आहे, लाईट्स वगैरे
मी पण आता थोडं कमी केलं.
सगळे कामं चालू आहे प्रॉपर. भाऊ कुठं बसलाय बा? दादास
तू बोलू नको माझ्या, तुला पाठवलं होतं मी.
<laughs> बाई, माझ्या तेवढी हिंमत नाही, मी जाऊ शकतो.
अरे तुम्हाला नाही रागवत सर, आम्हाला रागवत.
आम्ही इथं झोपडीचा सेट बनवलेला आहे. हे Shahaji चा सेट आहे. ही आमची ग्रीन रूम आहे, चेंजिंग रूम. सगळीकडं मिरर इथं सगळीकडं. बाहेर काम चालू आहे. थोड्या वेळामध्ये, थोडा म्हणजे 2 तासांनी प्रोग्राम चालू होणार आहे. सो आम्ही आराम करतोय सध्या. संध्याकाळी आमचा प्रोग्राम आहे. हा आमचा सेट आहे आणि इथून बॅक साईडने बघा, डायरेक्ट ग्राउंड लागतं, डायरेक्ट सायन्सची पार्किंग लागते. इथून हे शेटर, इथून डायरेक्ट मध्ये जावं लागतं. डायरेक्ट पार्किंग आहे सायन्सची.
लयच हुशार.
कॉन्टेंट म्हणतात त्याला.
डीजे डीजे जोरप स्वरूप एन डुम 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 औ औ औ औ.
फोटो खातो तू, एवढी मेहनत असते कर.
खूपच मेहनत असते का? सोपं वाटलं का तुम्हाला? म्हणजे सोपं आहे काय नाटक?
नाटक वाटलं एकांकी हा ना तर काय,
म्हणजे का सोपं आहे काय? का जीवाचं रान करावं लागतं तेव्हा असं नाटक घडून येतं.
हा ना तर काय, दिवस रात्राची मेहनत असते बाबा.
सोपं आहे काय रे असं? रात नाही दिवस नाही कळत माणसाला तेव्हा नाटक घडतं. सोपं आहे काय रे?
एका दिवसात का नाटक बसवलं होतं काय कोणी?
लाईट लागतं, म्युझिक लागतं, पाणी प्यायला लागतं, पोरीला वडापाव लागतो, काय काय नाही करणं पडत.
पोरीला वडापाव मला नाही लागत वडापाव. मी वडापाव कधी खात नाही.
तुझा काय रोल आहे?
माझा काय नाही, माझा नवरा <laughs> नाही, माझा नवरा मरतो आणि
तुझा रोलच नाही.
हिंदोले हे हिंदोले.
मी रडते.
जोरात बोला ना.
माझा नवरा रडतो आणि मी रडतो, मरतो आई शपथ मला.
रडतो? <laughs> माझा रडतो, मी मरते.
अरे
माझा या
नाही.
जर
एकांकिकेमध्ये फार छान रोल आहे. म्हणजे माझा रोल बघून लोकांना माझा रागही येतो असं मी ऐकलंय. तर बघा तुम्ही आता.
ओ my God, मलाच राग येतो कधी कधी.
तुझा रोल बघून
म्हणजे माझा राग येत नाही, मी जे पात्र निभावतो त्याचा राग येतो.
काय
याचा राग येतो.
मी सांगतो, मी खूप खुश आहे. हा, मला बाबाचा रोल सगळ्यांच्या सहकार्याने भेटला.
फुट खातो,
मला चोर, चमडी चोर, व्यसन चोर.
फुटू खातो, फुटू फुटू खातो, गंतर अंतर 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 गंतर अंतर अंतर अंतर.
ते उद्या ना आणि शिव्या तर खात नाही. सरच्या एवढ्या शिव्या खाते नाटकात प्रॅक्टिस वेळ विसरून जातो, फंबल मारतो.
ये ज्यादा पर्सनल हो रहा है, बंद कर.
एवढा पर्सनल नव्हतं जायचं बरा, एवढा पर्सनल नव्हतं जायचं.
भांडण नको लावू पाहुण्याचं बरं.
मी खूप सभ्य मुलगा
पाहुण्या भांडणाला राहिला आपल्या.
ए
आहे.
पाय
क्या रे क्या रे
पाहुण्या, ए ए क्या रे,
ज्युनियर तू, ज्युनियर सारखं राहणार.
क्या रे,
स्वतः को जास्त शाना समझ रू करे, खुद को ही ज्यादा शाना समझ रू.
नहीं रे
आईफोन ये तुम हमको का
नहीं,
ए
मारेगा,
क्या रे क्या रे,
क्या रे
इतना भी शाना मत समझ रू स्वतः को,
आंग पे आ रहा है क्या रे, आंग पे आता है. अरे
काट डालूंगा रे, हड्डी भी नहीं.
त्या पोराला द्या देत सांग बरं का.
सगळ्याच पोरांना ज्ञान देत राहते.
येड्या, सध्या मी कॅरेक्टर मध्ये आहे ना, मी कॅरेक्टरमध्ये असल्यामुळे मी ज्ञान देतोय. माझं कॅरेक्टरच तसं आहे, माझं कॅरेक्टरच असं आहे की सगळ्यांना मी ज्ञान देतो.
असं कसं आहे, असं कसं आहे?
कसं आहे, आपण आहे ना पहिले ऑब्झर्वेशन करायला पाहिजे, मग त्यानंतर त्या प्रोसेसमधून आपण त्या प्रोसेसमधून गेल्यानंतर उत्तम असे नट होत असतो.
ए बस, ए बस, बस झालं, बस झालं, बस झालं.
खूप फुटेज खाल्ल्या, 2 मिनिटाची फुटेज खाल्ली, 2 मिनिटाची फुटेज खाल्ली.
नाही पण रोशनी कसं आहे माहिती का, रोशनी रोशनी कसं आहे माहिती का, तुम्ही पहिले ऑब्झर्वेशन करा, मग त्या
व्हायरल होशील, अरे व्हायरल होशील.
डायरेक्ट इंडस्ट्रीमध्ये काम भेटेल बरं का.
प्रोसेसमधून तुम्ही उत्तम असे नट घडत असता. तुम्हाला माहिती का सरांनी आपल्याला काय काय शिकवलंय?
झाला हा व्हायरल, बस झालं.
चिवताई चिवताई पाऊस पडेल का, चांदण्या चमचम रात्री करेल का.
मला असं वाटतंय तो आयफोन आहे.
नोकिया आहे 10R,
रवी सरांना कुर्ता आहे भाऊ एक
अरे आयफोन सारखा दिसते. किती मूर्ख आहेस ग, आयफोनच येतो.
चांगला कुर्ता आहे, पण हा थोडासा डल झाला, थोडासा डल झाला.
पण तुम्हाला माहिती नाही याचा अर्थ. नोकिया आहे म्हणतो तो.
नोकिया 10R.
Nokia बंद झाले ना.
कोण बोललं?
हा बटनाचे.
चालू आहे नोकिया अजून.
पण तुला तेवढं नाही कळत ते बघून आयफोन आहे का काय.
एवढी हुशार आहे
मला
सांग सांग
मला कुठे गेला हा?
आवाज रे
लग्नाला नक्की यायचं,
याचं काय एवढं प्रेम जातं, 20 रुपये
कोणाच्या
सहकुटुंब सहपरिवार.
दिले.
आयर घेऊन यायचा का नाही देव?
हा सगळ्यांनी यायचं. का माझ्यासोबत काय झालं, माझ्यासोबत काय झालं भाऊ सांग रे
तुला 20 रुपये का दिले? तुझं एवढं प्रेम जातं कौतुक मला द्यावं लागलं.
भाई.
छोटू.
छोटू वडापावला,
थोडस आपल्या
हा बोल ना.
छोटू वडापावला.
मी काय आणते माहिती का, 10ची चॉकलेट आणते, 10ची चॉकलेट घ्यायला 12
मला सोडून सगळे जेवले भाऊ, मला राग आलाय.
भावा मी तुला बोललो जेव, मी तुला हा म्हणलं दादा चल ना.
पण मी बिझी होतो ना. तुम्ही जर माझे दोस्त असले नसते तर कधीच मला सोडून जेवले नसते. खरे की नाही रवी?
मा डब्बा ते सगळेच खाते भावा, तू काय पाहते भाई मागून.
या कधीच खोटं बोलते का नाही?
तू सोडत नाही काय आनंदीचा?
आता मी फाशी घेतो आईची.
हा काय
नको नको फाशी घेऊ तू.
चिप्स
बोर बोर मारून आलो.
मी ना
मान ना. बाहुबली ए मी घेतो का?
क्या रे,
ए क्या रे, तू जानता है वो कौन है?
कोण आहे?
बाहेर बाहेर बाहेर, इकडे इकडे, आउटसाइड. आवाज खूप लागतो इथे, आवाज आहे.
हो रे, आवाज पुरत नाही बाहेर, लय मोठा आवाज.
आपण इथे जाऊ बाहेर.
चला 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 चला
चला बघा
चला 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 चला
या कुकुरच बघायला भेटत नाही बरं. पैसे देऊन
चला मित्रांनो चला.
पण हे व्हिडिओच्या प्रोमो मध्ये जर लागलं हे तरच मी करणार.
यस यस यस, नक्की लागणार मित्रांनो.
लागेल का?
पैसे देऊन पण असं बघायला भेटत नाही बाहेर, पिक्चर मध्ये बी भेटत नाही बघायला.
हाय गाईस,
अमरेला म्हणजे छत्री.
छत्री छत्री
काय माहिती.
काय बाहेर पोराकडे पाहती का? हा
अनिल रस प्याली ये म्हणलं मा. रवी अनिल रस प्याली ये म्हणलं माय.
पोरी अशा पागल आहे माहिती का?
क्या रे,
रुक, अभी तुझे दिखाता हूं मैं मेरी पावर क्या है. मुझे का तूने आडू पाडू समझा है क्या रे? आप तू देख बेटे, तू गया बेटे, 2 मिनट इधर रुक बेटे, तू गया बेटे, बेटे बेटे तुझे ऐसा मारूंगा ना बेटे, बेटे कुत्ते की बहुत मारूंगा बेटे, इतना तो मारूंगा बेटे, खाली पाड़ पाड़ के मारूंगा.
लय लांब घेतलं बाबा, लय लांब घेतलं.
आप गया बेटे, गया.
ये मेरे दोस्त को मारेगा क्या रे?
मार रे इसको मार. क्या रे,
आता कुदून ना ते, आता कुदून ना त्या,
हा हा स्टार्ट.
आता कुदून ना,
बहुत हो गया तुम का. अब सामान्य माणूस जब जिद्द को पेटता है तो तुम देखो क्या होता है तुम का. क्या रे, तूने मेरे को क्या समझा है रे? इस गांव में बरसों पहले जब मेला भरता था, उस मेले में जो धमाका हुआ ना, उसमें जो आदमी मरा उस एक आदमी का बेटा हूं मैं.
उस आदमी का बेटा है तू.
और
अपनी पुरानी दुश्मनी है, मालूम है क्या तुझे? इतनी पुरानी दुश्मनी निकली तूने, अब तो तू गया बेटे, तू भी मारा जाएगा, तू भी अपनी सोच, तू भी मेरे साथ पंगा कर ले, हाथ मिला मिला के.
मारा जाएगा. अपनी सोच, मेरे साथ हाथ मिला ले. <laughs>
इतना मारेगा, छोड़, एक बार मुझे चांस दे लाला.
हा चल छोड, मर गया तो तुम्ही चलो रे, मला महिला तुम्हाला पाहिजे ना. ना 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 ना. अरे ये क्या हुआ?
अबे आंसू
टाडा टाडा, चल चल चल, दिस दिस दिस.
क्या मुझे चैतन्य मार डालेगा, चैतन चैतन्य मार डालेगा.
ए दोनों मत मारो रे.
क्या रे?
भगा के मारूंगा ये ठीक है.
ए
मुन्ना झुंड में तो सुअर आते, शेर अकेला ही आता.
हाँ.
अरे तू दुनिया है ना रे.
मारो
एनर्जी घालू नका. उद्या काय उड्या.
सगळ्यांचे आउटफिट बदलले सगळ्यांनी. मी पण आज माझा आउटफिट बदललेला आहे. आमदार भाव.
तुला
कुणालचा?
Shahaji एकांकिकाचा.
ओ my God, एकांकिका, आज मेरी शादी है गाइस. एकांकिका.
Shahaji एकांकिका. अभी मैं रेडी होने वाला हूँ, तो मेरा किरदार बहुत बड़े है, तो टेन्शन आ रहा है.
जाऊन दे, मराठीत बोल ना, कशाला इज्जत घालतो.
खूप टेन्शन येत आहे मला आता हे किरदार निभवायला आणि असं डोक्यात तेच.
निभवायला. लग्न कधी आहे?
लग्न आता थोड्या 5 मिनिटात लगेच लागणार आहे आणि तेच टेन्शन चालू आहे सतत, कसं होईल, काय होईल.
नवरी? नवरी?
नवरीकडे काय म्हणून, नवरीकडे काय म्हणून, त्याच्याच राहणार चालेल.
लय पैसा म्हणून झाड काय?
हा, पैसाच नाही, ठेवायला जागा नाही एवढा पैसा.
तो काय म्हणता?
माझ्या मुलाचं लग्न आहे, सगळ्यांनी यायचं.
शिरा, गपगप शिरा.
शिरा, शिरा. तू आमदाराचा मुलगा आहे ना रे?
हा, ठीक आहे.
शिरा ठेवणार मी तुझ्याजवळ लग्नात.
गाजर का हलवा रखेंगे.
गाजर का हलवा रखेंगे.
गुलाबजामुन असणार.
ठीक आहे.
काजू कतली.
काजू कतली, काय विषय का आपला?
मोठे विचार कर ना, मोठ्या बापाच पोरग आहे ना तू.
मेथीची भाजी.
गरीब लोग गरीब बातें.
गरीब लोग.
मेथीची भाजी, भाकर.
इसीलिए ऐसे बात करतो.
नमस्कार.
आपलं किरदार सांगावे आपल्या.
माझं किरदार हे यांचा चेला आहे, पण यांचा चेला आहे.
यांचा आमदारांचा.
पण आमदारालाच माझ्यापेक्षा कमी वाक्य आहे. मला मोजून चार वाक्य आहेत, आमदाराला अडीच वाक्य आहे.
मला तर वाक्यच नाही, मला फक्त जाऊन बसायचंय, मला फक्त जाऊन बसायचंय.
सगळ्यात जास्त वाक्य याचे.
सगळ्यात जास्त वाक्य माझे, मला फक्त जाऊन बसायचंय आणि तिरडी उचलायची शेवटला.
आणि माझ्या बिना तर काय एकांकिका समोर जाऊच शकत नाही.
जाऊ शकत नाही का बरं? असंच, त्याचा काहीच रोल नाही.
आणि मला सगळ्यात मेन कॅरेक्टर इकडे गेले.
नाही काय करू, जॉब सोडून
सोडून
अरे नाही भाई, भाई का पहिले फर्स्ट.
भाऊ, तुमचा काय रोल आहे?
एकांकिका मेन कॅरेक्टर.
मी एकांकिकेमधला डॉट आहे.
असं नाही बोलावं. एक एक डायलॉग आमच्या प्रेक्षकांना.
दिसत नाही. इच्छा नाही.
सो आता आम्ही सगळ्यांनी कॉस्ट्युम चेंज केलेला आहे, सगळे इथं बसलेले आहे. थोड्या वेळातच Shahaji चालू होणार आहे, आमची एकांकिका चालू होणार आहे. त्यात भाऊचा मेन रोल आहे आणि खूप फुटो खातो हा, फुटो.
खूप फोटो खातो.
खूप फुटो खातो हा.
Footage, footage.
फुटो फुटो.
पासिंग शॉट पण देतो.
ह्या भाऊचा काहीच रोल नाही, या भाऊला नाचायचं फक्त. ह्या भाऊला, या भाऊला.
मला खूप मेन कॅरेक्टर.
हे
तू फिर से डरेगा, दिस तेरा फ्लॉप हो गया, अब क्या करेगा? मैं पहले से फेमस था शान, तू क्या मेरा सीन चेंज करेगा? अरे यार, तुला डिस नाही करायचं, तू चॅनल सॉरी, मला फेमस करून टाका, मला मला फेमस करा.
हो, sorry, sorry, sorry.
हो हो हो, मी माझं पण एखादा अकाउंट आहे छोटस की, त्याच्यावर पण लाईक.
लगे मंदिर के सामने अमीर आदमी आया.
तर भीक मागल्या. अरे आमदारच पोरग तरी भीक मागतोय.
माझे असं 100, 200 रुपये, 200 सबस्क्राईब.
हा, हे कॅरेक्टर आलंय मित्रांनो. आपला रोल सांगा.
कुठे रे कुणाल, कुठे?
तुमचा रोल सांगा.
सबस्क्रायबर.
हा, तुमचा रोल सांगा.
I am farmer आहे.
ते पण माहिती का कोण?
You are farmer.
शेती करता आम्ही, शेती.
शेती करता तू?
5 एकड़ जमीन है मेरे पास. ऊस लगाया, अदरक लगाया, सोयाबीन लगाया, गेहूं लगाया. आप जो खाते भाजीपाला वो भी मैंने लगाया.
अरे बाप, भाऊचा लईच मोठा रोल आहे मित्रांनो. खतरनाक रोल आहे, खतरनाक. हा माझा आउटफिट आहे.
Relax fit.
Relax fit म्हणजे अशी.
पवन, पॅन्ट कुठून आणली रे?
पप्पाची भाव.
नको, याच्यामध्ये काय होतं, माणूस
पप्पाची पॅन्ट.
हे बघ.
बस, पप्पाची पॅन्ट आहे मित्रांनो.
सुपर एकदम.
मी पण
आता 5:30 वाजलेले आहे, सगळं झालेलं आहे. आता एक तासामध्ये आपलं नाटक चालू होईल आणि थोडे थोडे आता लोक पण चालू होईल येणं. सो सगळं झालंय सेटअप वगैरे. आता काय करताय madam?
Makeup Pande.
Side business.
Side business.
Leena ji, makeup.
तुला दुपारीच बोलले ना मी, आपलं काम चालू ना झाले ते.
अरे हा, बरोबर बरोबर बरोबर.
शुभारंभ.
आणि कन्सिलर कोणतं लावणार तुम्ही?
हेच concealer.
आमच्या मॅडम मेकअप करताय. मेकअपचं सामान एवढं इथं पडलेलं. आमच्या भाऊचं मेकअप चालू आहे. माय, तो कॅरेक्टर सांग ना. रडून दाख एकदा.
नाही बाबा, तू शेंबूड वडायली का? तरी ते किती छान दिसते कॅमेरामध्ये.
बाई ग, मग ते आयफोन आहे ना शेवटी.
सांग ना ग माय, तो कॅरेक्टर काय आहे?
कॅरेक्टर का, माव नवरा मरते आणि मी रडते.
मरते अशी किती राहते?
तो पोरग कुठे? तो पोरग.
ते काय तिथं?
तो पोरग.
2 मिनिटं, मी तुम्हाला कलाकृती दाखवतो.
मी पण.